हे हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचा वापर करून त्यामध्ये गूळ घालून छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे कडाकण्या बनवणार आहोत. अशा पद्धतीने कडाकणी बनवाल तर त्या अजिबात मऊ होणार नाहीत आणि उलट शेवटपर्यंत अगदी कुरकुरीत अशा मस्त अशा राहतात. या नवरात्रीच्या दिवसामध्ये प्रत्येक घरोघरी ही कडाकणी बनवलीच जाते. या पद्धतीने जर तुम्ही कडाकणी बनवली तर महिनाभर ही कडाकणी छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी राहते. शिवाय ती अजिबात तेलकट होत नाही. तर बघा, तुम्हाला या कडाकणीचा मी आवाज दाखवते. तर बघा, तुम्ही बघू शकता छान असा याचा आवाज येत आहे. तर हाताला माझ्या कुठेही तेल लागलेलं नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
कडाकणी बनवण्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेते. कोणत्याही एका वाटीचा किंवा कपाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. सर्व साहित्य मोजून तुम्ही घेऊ शकता. आता त्याच कपाने किंवा बघा, आता आपल्याकडे कपाचं मेजरमेंट कप असतं ना, त्याच्याने आपल्याला हे बघा 1 कप, अर्धा कप, 1/4 कप असं लिहिलेलं असतं. तर त्याच्यापैकी आपल्याला अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे.
रवा जाड असेल तर मिक्सरवरती फिरवून घ्या. आता त्याच कपाने आपल्याला अर्धा कप चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आता कडाकण्याला सुंदर रंग येण्यासाठी चिमूटभर हळद आणि सोबतच चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि हे साईडला ठेवून देऊयात. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला एका भांड्यात चिरलेला गूळ अर्धा कप घालून घ्यायचा आहे. गूळ वापरताना शक्यतो चिरूनच घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. आता आपण अर्धा कप गुळासाठी अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे पटकन वितळण्यासाठी गूळ चिरून घ्यायचा आहे. आता हे गूळ वितळण्यासाठी मी मध्यम आचेवरती गूळ हा वितळून घेणार आहे. हा गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, याला अजिबात आटवून घ्यायचा नाही. गूळ पटकन वितळण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने याला ढवळत आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी गूळ वितळला आहे. आता याला थंड करून घेऊयात. पाणी गुळाचं मिश्रण थंड होईपर्यंत आपण कडाकणीच्या पिठाला मोहन तयार करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी मी इथं आपला नेहमीचा जो चमचा असतो कालवणाचा, तो मी इथं चमचा, जर तुमच्याकडे फोडणी पात्र असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 चमचे तूप घालून कडकडीत आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. हे गरम गरम मोहन आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आधी सगळं तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप घालताना आपल्याला असं सर्व बाजूने तूप आपल्याला पसरवून घालायचं आहे. मी हे आधी चमच्याच्या साहाय्याने हे सगळं तूप पिठामध्ये मिक्स करून घेते आणि थोडंसं थंड झालं की हाताने चांगलं चोळून घेऊयात. कडाकणीचं हे मिश्रण आपलं कसं ओळखायचं, पिठाला हातावर आपण या प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. जर या प्रकारे असा गोळा झाला की समजायचं की हे पीठ अगदी तयार आहे. तूप पिठामध्ये घालून चोळून घेतल्यामुळे कडाकण्या छान खुसखुशीत होतात. आता आपण पीठ मळून घेऊयात. हे पहा, गुळाचं पाणीही संपूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण गुळाचं पाणी गाळणीने डायरेक्ट पिठामध्ये घालून घेऊयात. गुळाचं पाणी शक्यतो गाळून घ्या. गुळामध्ये कचरा असेल तर तो गाळल्यामुळे तो साईडला होईल. आता हे गुळ पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे, यासाठी मी डायरेक्ट पाणी घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊ शकता. तर हे पहा, पीठ छान मळलं गेलेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटांकरिता झाकण ठेवून देऊयात. यापेक्षा पीठ जास्त आपल्याला भिजवायचं नाही. आपण यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे हे पीठ पातळ होऊ शकतं. हे पीठ मळतानाच घट्टसर मळायचं आहे. पीठ जर मऊसर झालं तर कडाकणी खुसखुशीत होणार नाही आणि कडाकण्या मऊ होतील. आता या पिठाचे छोटे गोळे करून बनवून पुरीसारखी लाटून घ्यायचं आहे. पीठ घट्टसर असल्यामुळे आपल्याला हवी तेवढी ही पातळ आपल्याला लाटी बनवून घेता येते. आता ही पुरी लाटून घेण्यासाठी मी गव्हाच्या पिठामध्ये घोळवून हे गोळे पुरी लाटून घेते. तर बघा, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा वापर करूनही ही पुरी लाटून घेऊ शकता. जर पीठ लावून करणार असाल तर पिठाचा लाटताना वापर थोडा कमी करा. पीठ जर जास्तीचं लावलं गेलं तर हे पुरी आपली जास्त लालसर होते. याला जेवढं लाटता येईल तेवढं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. कडाकण्या एकसारख्या दिसण्यासाठी इथं मी ग्लासचा वापर करून ह्या कडाकण्या करणार आहे. या ग्लासच्या ज्या आपण मापाने करतोय त्या कडाकण्या मी माळ बनवण्यासाठी वापरणार आहे. तर याची जाडी तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ अशी लाटली आहे, त्यामुळे कडाकणी खुसखुशीतच होणार. अशा पद्धतीने मी 5 कडाकण्या करून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 7 किंवा 9 अशा म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्ही कडाकण्या बनवून घेऊ शकता. आता आपण लाटलेल्या कच्च्या पुरीवर आपण हे या प्रकारे आपल्याला होल पाडून घ्यायचं आहे. मी इथं ब्रशचं जे मागचं साईडचं टोक असतं त्याने मी याला होल पाडून घेते. जर तुमच्याकडे टूथपिन असेल तर तुम्ही त्यानेही होल पाडून घेऊ शकता. तळल्यानंतर होल पाडत असताना कडाकणी तुटली जाते, त्यामुळे आपण आधी असं करून घ्यायचं आहे. हे होल पाडताना याच ठिकाणी आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत.
असं केलं की लगेचच धागा ओवला जातो आणि एकदम मधोमध होल पाडायचा नाही आणि एकदम कडेलाही करायचा नाही. माळ करण्यासाठी कडाची थोडी जागा ठेवून केलं की आपल्याला हे अगदी व्यवस्थित सोयीस्कर जातं. तर बघा, अशा सेम पद्धतीने मी 5 कडाकण्या करून घेतल्या आहेत. तर अशा पद्धतीने नैवेद्याच्या ह्या कडाकण्या मी बनवून घेतल्या आहेत. आता इतकी पातळ लाटून घेतली आहे. कडाकणी फुगू नये म्हणून मी इथं फोकने पुन्हा या प्रकारे होल करून घेते. तर कडाकणी पातळच लाटायच्या आहेत. आता ह्या सर्व कडाकण्या आपण तळून घेऊयात. अशा या पद्धतीने मी सर्व कडाकण्या बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण तळून घेण्यासाठी तळण्यासाठी मी इथे जाडबुडाच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आधीच. या कडाकण्या तळून घेण्यासाठी तेल आपलं मध्यम गरम असावं, खूप जास्त कमी पण नसावं आणि खूप जास्त कडकडीत पण नसावं. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कडाकणी तळून घ्यायची आहे. अजिबात मोठी फ्लेम ठेवायची नाही. या गुळाच्या कडाकण्या आहेत त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम कमी लो टू मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही मोठी आच करून ठेवली तर रंग लगेचच काळपट होईल आणि कडकणी व्यवस्थित तळली जाणार नाही आणि ती मऊ पडू शकते. म्हणूनच चांगल्या गरम तेलामध्ये लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती आपल्याला ही कडकणी तळून घ्यायची आहे. म्हणजेच ती आतपर्यंत चांगली तळली जाते, मस्त कुसकुशीत कुरकुरीत होते आणि हवाबंद डब्यामध्ये 8 ते 10 दिवस, महिनाभर म्हटलं तरी आरामात टिकते. तर कडकणी तळत असताना उलटून पलटून छान तांबूस रंगावरती मस्त अशी ही कडकणी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी छान अशी तांबूस रंग यायला लागला की ही कडकणी तेलामधून काढून घेत आहे. आता कडकणी तळल्यानंतर आपल्याला असं एक्स्ट्राचं त्यातील तेल बाहेर जाण्यासाठी आपल्याला अशी या प्रकारची चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला कडकणी काढून घ्यायची आहे. म्हणजे कडकणीमधील एक्स्ट्राचं जे तेल असेल तेही निथळून जाईल आणि यापेक्षा डार्क रंगावर आपल्याला अजिबात ही कडकणी तळून घ्यायची नाही, कारण गार होईपर्यंत तिची कुकिंग प्रोसेस सुरू राहते आणि थोडासा रंग अजून डार्क होतो. सगळ्याच कडकण्या मी याच पद्धतीने भरभर अशी तळून घेणार आहे. आता तुम्ही मला एक सांगा, यांना तुम्ही कडाकणी म्हणता की कडकणी म्हणतात? तुमच्या इथे कोणत्या दिवशी या कडकण्या करतात? तर या कडकण्या कोणी पंचमीला करतं तर अष्टमीला, कोणी नवमीला, तुम्ही करतात कधी ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
आता अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही आपली कडकणी तळून झाल्यानंतर आपण जेव्हा कडकणी तेलातून बाहेर काढून चाळणीमध्ये जेव्हा ठेवतो ती आपल्याला सरळ ठेवायची आहे. याने काय होईल, ही आपली कडकणी एकसारखी अशी राहील. म्हणजे कडकणी काढल्यानंतर आपण जेव्हा वेडेवाकडे काढतो तेव्हा बघा ही अशी वाकडी तिकडी ही कडकणी होते. त्यासाठी आपल्याला ही कडकणी काढल्यानंतर सरळ अशी ठेवून द्यायची आहे. अशी सरळ काढली की व्यवस्थित ठेवून दिली की आपल्या डब्यामध्ये भरायला पण व्यवस्थित जमतं आणि ती दिसायलाही खूप छान दिसते. आणि अजून एक कडकणी तळताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कडकणी घातल्यास त्याच्यावरती झाऱ्याने आपल्याला दाब देत ही कडकणी तळून घ्यायची आहे. तर अशी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Reshu's recipe and Vlog चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओमध्ये पाहता क्षणीच तुम्हाला समजतच असेल की आपली ही कडाकणी किती छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप खूप शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.